नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण मार्केट यार्डच्या समोर एक गाडी पकडली आणि ती गाडी आहे भारत सरकारची. आता ही प्रायव्हेट गाडी आहे, पण भारत सरकारनं ही ऑफिसला लावलेली आहे. खऱ्या नियमानं ही गाडी ऑफिसला लावता येत नाही असं तक्रार करणाऱ्याचं म्हणणं आहे. नेमकं कशी लावता येत नाही, का लावता येत नाही आणि नेमकं किती भ्रष्टाचार केला आहे हे आपल्याला संबंधित सांगणार आहेत. आता संबंधित तक्रारदार आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं कशा पद्धतीनं कारभार केलेला आहे. आणि विशेष म्हणलं तर हे नूतन नगरसेवक ज्या तुम्हीच आहेत ना नगरसेवक, नूतन सेविकांचे पती आहेत आणि आता ते समाजसेवा म्हणून हे गाडी पकडली. असा भ्रष्टाचार पूर्ण कार्यालयामध्ये, बऱ्याचशा कार्यालयामध्ये हा भ्रष्टाचार आहे. हा भ्रष्टाचार किमान 5 लाख रुपयाचं बिल उचललेलं आहे आणि हे अनाधिकृत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आपण त्यांना विचारूया. आपल्यासोबत आहेत तक्रारदार. साहेब, तुमचं नाव काय?
मी सुशांत सोनवणे.
हां,
मी BSNLमध्ये साहेबांना 4 महिन्यापूर्वी ह्यांची सूचना दिली होती की ही गाडी साहेब प्रायव्हेट आहे, ही वापरू नका तुम्ही. तरी पण ह्याचं बिल आतापर्यंत ह्यांनी ह्याच नंबरवर दिलेलं आहे गाडीचं. ही गाडी ऑलरेडी प्रायव्हेट आहे, स्वतःच्या मालकीची. आणि ह्या नियमानुसार जे टेंडरमध्ये टॅक्सी परमिट गाडी लावावी लागते, ज्याचा गव्हर्नमेंटला टॅक्स, इन्शुरन्स, परमिट, त्यासाठी सेपरेट गाडी आहे. आणि हे कुठल्याही मॉडेलमध्ये बसत नाही, एकदम जुनी गाडी आणलेली आहे.
हां
आणि फक्त ह्याचा डेप्टी DE लातूरचा आहेत ती आणि ते पार्टनर आहेत कॉन्ट्रॅक्टर, ह्याची पार्टनरशिपमध्ये साहेबावर प्रेशर आणून, मुळे साहेबावर हे गाडी वापरतात.
हां, मुळे साहेबावर प्रेशर आणला.
साहेबांना प्रेशर आणून, हां, साहेबांना सांगितलं होतं मग तुम्ही गाडी वापरू नका, तरी साहेबांनी ते 4 महिन्याचं बिल त्यांनी दिलेलं आहे.
हां, किती दिले 4 महिन्याचे बिल?
त्यांना विचारलं तर त्यांनी मी म्हणले बिल दिलं 4 वेळेस साधारण त्यांनी जवळजवळ आत्ता त्यांच्या म्हणण्यानुसार जवळजवळ 3-1 लाख रुपयाचं बिल त्यांनी दिलेलं आहे.
हां हां हां,
हां, ह्याच्या पुढून आधी किती दिलेलं आहे माहीत नाही, परंतु
बरं, हे गाडीची लिमिट किती आहे?
ही गाडी हे एक्सपायर झालेली आहे, 15 वर्षे लिमिट आहे, पण ही गाडी चालूच शकत नाही.
हां, मग एक्सपायरी डेट संपली असताना सुद्धा ही गाडी कशी काय?
अतिशय जुनी गाडी आहे आणि तरीसुद्धा ह्यांनी चालवते गाडी.
हां
आता हे तुम्ही जर ह्याचं सर्च केलं RTOला तर ह्याचा तुम्हाला 2008चं एकदम जुनी गाडी दिसेल तुम्हाला, प्रायव्हेट जी कंडम झाली आहे ती.
हां हां हां, मागणी ऑफिसची कधी आहे? ऑफिसची?
ऑफिसची मागणी 2020च्या पुढचं मॉडेल मागितलं आहे, तेही टॅक्सी परमिट.
हां,
परंतु ह्यांनी ही टॅक्सी परमिट तर गाडी लावलेलीच नाही, शिवाय ही गाडी देऊन त्याचा भ्रष्टाचार करून त्याचं पैसे लुटलेले आहेत त्यांनी.
किती ह्या भ्रष्टाचार करणारे किती माणसं आहेत त्यात?
ह्याच्यामध्ये जवळजवळ संगनमत आहे ह्यांचं दोघाचं, कॉन्ट्रॅक्टर आणि ह्याचे जे संबंधित अधिकारी आहेत, एक लातूरचे आहेत आणि इथलं काय माहीत नाही साहेबाचं, अंतुरे साहेब, अंतुरे आणि हे जगताप हे पार्टनरच आहेत.
कुणाकुणाचं? हा, काय नाव सांगता येईल त्यांचं? हा हा बर
हे त्यांच्या संमतीने ही गाडी लावण्यात आलेली आहे.
बरं, ही अशी एक गाडी आहे, अजून किती गाड्या असतील?
आता ही लातूरमध्ये असं त्यांचं आता लातूरमध्ये बी टेंडर आहे गाडीचं, मग लातूरमध्ये बी ते ह्याच प्रमाणात गाड्या ह्याच ह्याच्यात लावत आहेत ते गाड्या अशाच.
हा बरं, आता तुमची मागणी काय बरं साहेब?
आमचं मागणी आहे की जी गाडी टेंडरमध्ये कंडिशनला आहे त्याच गाडी वापरावं, ज्या ज्या करून शासनाला बी त्याचं चार पैसे मिळावं, ज्या लोकांना मिळावं.
हा
हा जी भ्रष्टाचार चाललेला आहे हा थांबावा.
हा
जे जे योग्य आहे, जे जे टेंडरची कंडिशन आहे त्याप्रमाणे गाडी लावावं. ह्याच्या आधीही साहेबाला आम्ही रिक्वेस्ट केली होती, मुळे साहेबाला, की साहेब हे बरोबर नाही, आता आम्ही बी तिथं काम करतो, आम्ही बरोबर टॅक्स भरलेल्या गाडी देतो, जी टेंडरला गाडी आहे ती देतो, कुठलाही फ्रॉड करत नाहीत, जी जी नियमाप्रमाणे आहे. तुम्ही
समजा एच बार या गाडीमध्ये समजा ॲक्सिडेंट झाला तर
जर ह्याचा जबाबदार ॲक्सिडेंट झाला तर त्या जे संबंधित अधिकारी आहेत त्याला एक रुपयाही मिळत नाही, त्याच्या वारसाला मिळत नाही ना कुणालाही मिळत नाही, हे नियमाचे नाही.
हा मग ही कर्मचाऱ्याला जाणीव असताना सुद्धा ह्या गाडीमध्ये का वावरतात?
ते त्यांनाच माहीत, त्यांचं काय हित आहे ते त्यांनाच माहीत.
हा
ह्याचा कुठलाही क्लेम होत नाही, काही होत नाही. जे टेंडरमध्ये जे दिलेलं आहे ऑफिसला गाडी टॅक्सी परमिट पाहिजे, तर त्याच गाडीचा जर ॲक्सिडेंट झाला काय कुठं नाही झाले तरच त्याचा क्लेम होतो, अन्यथा मिळत नाही.
आता संबंधित गाडी वापर.
तर एवढी मोठी रिस्क घेऊन त्यांनी का चालवतात, त्यांचं काय हित आहे, त्यांना किती पैसे मिळतात ती त्यांनाच माहीत आहे.
बरं, आता कुणावर कारवाई झाली पाहिजे नेमकं?
पण नक्की हे ह्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर आणि जे डेप्टी इंजिनियर आहेत, ह्याचं डेप्टी इंजिनियर म्हणतो, हे जी संबंधित अधिकारी आहेत ते अंतुरे, जी त्यांचे डेप्टी इंजिनियरच म्हणावं लागेल, आणि ही HD मुळे साहेब ह्यांच्यावर जे काय आहे ते कारवाई झालीच पाहिजे.
हा हा बर हा
आणि आता संबंधित ती बिल आहे ती बिल तर निघालच नाही पाहिजे.
बर. तर हे आहे सुशांतजी सोनवणे, नूतन नगरसेविका यांचे ते पती आहेत. हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि चांगले उद्योगपती आहेत. अशा भ्रष्टाचारामधल्या गाड्याच नव्हे तर अजून काही भ्रष्टाचार आहे ते निश्चित पकडणार आहेत.
मुळे साहेबाची घ्या मुलाखत.
आणि मुळे साहेब, नेमकं काय मत आहे तुमचं? हे तुमच्यावर थेट आरोप आहे आणि थेट आरोप आहे तुमच्यावर.
नाही, ते त्यांचा आरोप नाही, त्यांचं बरोबर आहे.
आणि तुम्ही ऐका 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 ऐक, पूर्ण ऐका. थेट कसा आरोप आहे की तुम्ही एचबार झालेल्या गाडीमध्ये वावरता आणि तुम्ही अधिकारी आहेत, तुम्हाला ह्याची जाणीव आहे, सुज्ञ आहेत तुम्ही, सुज्ञ अधिकारी असून सुद्धा एचबार झालेल्या गाडीमध्ये तुम्ही वावरता.
बरोबर.
याच्यात तुमचाच ॲक्सिडेंट झाला तर ह्याला कोण जिम्मेदार, पहिला प्रश्न. आणि जी अनधिकृत गाडी लावली ती नियमात बसली नसताना सुद्धा तुम्ही ती गाडी लावून त्या गाडीचा वापर करता, त्याचं बिल काढता आणि पुन्हा अजून त्याच गाडीत फिरतात. तुम्हाला काय वाटतं?
काय होतं, आपल्याकडे जी गाडी होती विदिन टेंडरमधलीच होती, सगळ्या टर्म कंडिशन फुलफिल करूनच आलेली होती.
हां हां
ती गाडी रिपेअरिंगच्या नावाखाली गेली.
हां
मग त्याला आम्ही लेटर दिलं होतं, त्यांनी रिपेअरिंग झाल्यानंतर परत देणारी कळवलं होतं. पण त्यात प्रॉब्लेम असा झाला की ती गाडी झाली नॉन रिपेरेबल, म्हणजे रिपेअरच होत नाही. तर त्यानं 2 महिन्याचा टाईम वाढवून मागितला होता नवीन गाडी घ्यायला, आणि त्यानं नवीन गाडीचं कोटेशन इवन नवीन गाडी पण मिळाली.
हां.
पण जोपर्यंत त्याची पूर्ण प्रोसिजर होत नाही, म्हणजे पासिंग, आपल्याला ऑर्डिनरी पासिंग तर चालत नाही, त्याची आपले सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लॉप्रमाणे पासिंग पाहिजे. मग ते पासिंगसाठी त्याला 4 ते 5 दिवसाचा आणखी टाईम लागणार आहे.
नाही, मग तुम्ही खाजगी किरायाने गाडी का वापरत नाहीत?
नाही
ही या एजबार गाडीमध्ये फिरण्यापेक्षा सरकारला मान्यता म्हणून बाबा खाजगी गाडी लावून तुम्हाला तात्पुरती वापरतात ना,
हां, तशी आम्हाला ऑथॉरिटी नाही ना खाजगी गाडी आम्ही घ्यायची, ते वेंडरचं काम आहे ते खाजगी गाडी प्रोव्हाइड करणं.
मग तुम्ही एजबार गाडीमध्ये वापरण्याचा अधिकार आहे का तुम्हाला?
नाही नाही, तसा अधिकार नाही आहे.
हा नाही ना?
पण ही जी आमची सेवा आहे ती ज्यांनी आता तक्रारदार सुशांत आहेत त्यांनाही माहीत आहे की आमची सेवा म्हणजे कधी एमर्जन्सी येईल काही सांगता येत नाही, त्याच्यामुळं टाईम बिंगसाठी ही घेतलेली आहे.
म्हणजे तुम्हाला वापरता येत नाही गाडी तर सदरी सुद्धा तुम्ही वापरता आहे की नाही?
वापरलो बरोबर.
म्हणजे ही तुमची चूक आहे आणि चूक असणाऱ्या अधिकाऱ्याला वरिष्ठ अधिकाऱ्याने शिक्षा दिली पाहिजे नियमाप्रमाणे. तर हे बघूया नेमकं हे चूक त्यांनी मान्य केलेलं आहे, ही चूक झालेली आहे. पण भारत सरकारच्या या गाड्या अधिकृत
आणि हे नाव बी असं लिहू शकत नाहीत प्रायव्हेट गाडीवर.
प्रायव्हेट गाडीवर भारत सरकार असं नावही लिहू शकत नाहीत असंही तक्रारदाराचं म्हणणं आहे.
भारत सरकार लिहू RTO त्याच्यावर कारवाई करावी.
बघूया या प्रकरणामध्ये कोण कोण दोषी आढळतात. वरिष्ठ अधिकाऱ्याने अशा दोषी कर्मचारी अधिकारी यांची चौकशी करावी आणि या चौकशीमध्ये जो दोषी आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा असेच प्रकार भ्रष्टाचाराचे वाढत जाणार आणि एखादा अधिकारी अशा जुन्या गाडीमध्ये ॲक्सिडंट होऊन मयतसुद्धा होऊ शकतो, याचीही वरिष्ठ अधिकाऱ्याने दक्षता घ्यावी आणि संबंधितावर योग्य ती कारवाई करावी अशी संबंधिताची मागणी आहे तक्रारदाराची. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपल्या तक्रारी, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. असेच अन्यायाचा प्रतिकार करणारे वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.